कधीही न पाहिलेला आणि न केलेला असा आज आपण मटकी आणि पेरूचा अनोखा नाश्ता पाहणार आहोत. हेल्दीसोबत टेस्टी देखील आहे आणि तितकाच झटपट होणारा देखील आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आणि आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून घ्यायची आहे. इथे मी मटकी घेतलेली आहे, याऐवजी तुम्ही मूगही घेऊ शकता. आता मिक्सर जारमध्ये घालून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला आवडीनुसार मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तर इथे मी 3 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत, आल्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला पाणी न घालता याची भरड करून घ्यायची आहे. तर भरडच ठेवायची म्हणजे छान टेस्ट येते. तर इतपत अशी मी भरड ठेवलेली आहे, अजिबात इथे पाण्याचा वापर करायचा नाहीये. तर आता हे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. तर भांडं इथे मी मोठंच घेतलंय. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. तर इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये 4 जणांचा नाश्ता आरामात पोटभरीचा होऊन जातो. सोबतच यामध्ये 1 चमचाभर जिरे घालून घ्यायचे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, हिंग घालून घ्यायची आहे कारण आपण मटकीचा वापर करत आहोत, हळद घालून घ्यायची आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. 1 चमचाभर ओवा घ्यायचा आहे, तो हातावर या पद्धतीने चोळून घ्यायचा आणि यामध्ये घालून घ्यायचा आहे. आवडीनुसार सफेद तीळ घालून घ्यायचे आहेत. इथे मी 1 चमचाभर घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तर घालून घ्या, नाही घातले तरी चालेल. आता आपल्याला हे हाताने अगोदर छान मिक्स करून घ्यायचे. तर मटकीला बरंचसं मॉइश्चर आहे, त्यामुळे अगोदर मी हाताने मिक्स करून घेतेय आणि नंतर जसं लागेल तसं यामध्ये पाणी घालून याचं पीठ मळून घ्यायचंय. आजचा नाश्ता हेल्दी सोबत टेस्टी आहे. पेरू आणि मटकीचं कॉम्बिनेशन आहे. तर स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला डिटेल रेसिपी करता येईल. तर आता इथे पीठ मी मळून घेतले. आता थोडंसं 1 चमचाभर आपल्याला तेल घालून घ्यायचंय आणि पुन्हा सॉफ्ट मळून घ्यायचंय आणि झाकण लावून रेस्ट करण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत इथे मी एक पेरू जो आपण स्टार्टिंगला दाखवलेला तो घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे पेरू घेताना मी मीडियम स्वरूपाचा घेतलेला आहे, म्हणजे अर्धा कच्चा आणि अर्धा पक्का, म्हणजे मीडियम स्वरूपाचा पिकलेला पेरू घ्यायचा आहे. जर जास्त पिकलेला पेरू इथे आपण वापरला तर त्याच्या बिया थोड्याशा करकर लागतात, त्यामुळे इथे मीडियम स्वरूपाचा पेरू घ्यायचा आहे, जास्त कच्चा देखील वापरायचा नाहीये. तर इथे या पद्धतीने मी फोडी करून घेतलेल्या आहेत. आता या फोडी आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून घ्यायच्यात. सोबतच यामध्ये इथे मी लसूण, मिरची आणि आलं घेतलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायच्या आहेत आणि कोथिंबीरीचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचे. पुदिना आवडत असेल तर पुदिनाही घालू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे जिरे घालून घ्यायचे आहेत 1 चमचाभर. इथे कच्चे जिरे मी वापरलेत. 1 चमचाभर साखर घालून घेतलेली आहे आणि अर्धा लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचा आहे. तर लिंबू जर नसेल तर इथे तुम्ही दही देखील वापरू शकता. याने देखील छान अशी आंबट गोडसर टेस्ट येते. आता झाकण लावून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर पाणी न वापरता याची आपल्याला पेस्ट करायची आहे. तर या पद्धतीची इथे पेस्ट तयार झालेली आहे. आता ही आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि ही पेस्ट देखील आता आपल्याला साईडला ठेवून द्यायची आहे. तर पेस्ट करेपर्यंत आपलं इथं पीठ देखील बऱ्यापैकी सेट झालेलं आहे. आता आपण पाहूयात, परफेक्ट इथं पीठ तयार झालंय. तर पीठ मळत असताना थोडंसं हार्ड पीठ मळायचं. आता याच भांड्यामध्ये मी सुकं पीठ देखील काढून घेतलेलं आहे. हाताला थोडंसं सुकं पीठ लावून घ्यायचंय आणि आपल्याला याचे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर साधारण एवढ्या आकाराचे मी इथे बॉल्स करून घेतलेले आहेत. याच पद्धतीने सगळे बॉल्स आपल्याला अगोदर करून घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला लागणार आहे पोलपट. तर इथे मी पोलपट घेतलेला आहे. त्यावर एक बॉल्स घ्यायचा आहे, त्याला सुकं पीठ लावून घ्यायचे आणि आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटत असताना थोडीशी जाड स्वरूपाची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. तर परफेक्ट इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. पाहू शकता थोडीशी इथे मी जाडच ठेवलेली आहे. इथे गॅसवर मी अगोदरच तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तव्याला थोडंसं ऑइलने ग्रीस करून घ्यायचे आणि हा जो paratha आहे तो यावर आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूने छान खमंग आणि गोल्डन होईपर्यंत मीडियम गॅसवर आपल्याला हा paratha भाजून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मस्त असा आपला paratha इथे शेकून झालेला आहे. तर याच पद्धतीने मी सगळे पराठे करून घेतलेत आणि पेरूच्या चटणीसोबत सर्व केलेले आहेत. तर हे पराठे झटपट होणारे आहे आणि टेस्टीसोबत हेल्दी देखील आहे. हे तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा ब्रेकफास्टमध्येही खाऊ शकता. तर आजचा हेल्दी आणि टेस्टी असा नाश्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.